नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे SHREE ATREY JYOTISH KARYALAYAतून आज आपल्याशी संवाद साधत आहे. आजचं दैनिक राशी भविष्य आणि पंचांग सांगत आहे. प प्रथम गणेशास वंदन करून आपण आजच्या राशी भविष्याला सुरुवात करूया. प्रथम बघूया पंचांग. तर पंचांग काय आहे? तर श्री शालिवाहन शक चालू आहे एकोणीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर आणि विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी. तसेच दक्षिणायन हेमंत ऋतू आणि कार्तिक मास चालू आहे, कृष्ण पक्ष. तसेच आजचा जो वार आहे तो बुधवार असून आजची दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस असून आजची तिथी अष्टमी आहे. तसेच आज बुध या ग्रहाचे अश्लेषा नक्षत्र असून शुक्ल योग आहे आणि दिवाकरण हे बाल तर रात्रीकरण हे कौल कौलव आहे. तर चंद्र आज अठरा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत कर्क या राशीत आहे, त्यानंतर तो सिंह राशीत आहे. तसेच गुरु हा कर्क राशीत आहे. आणि त्याचप्रमाणे आजचा जो दिन विशेष आहे ते म्हणजे आज आहे कालभैरव जयंती. तर त्या निमित्ताने आपल्याला जेवढी कालभैरवाची उपासना करता येईल तेवढी तुम्ही अवश्य करावी. त्यानंतर आजची शुभ मुहूर्तांचा विचार केला, ज्यावेळेस आपण शुभ कार्य करू शकतो अशी, तर पहिला आहे लाभ मुहूर्त सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटं ते आठ वाजून तीन मिनिटं. त्यानंतर आहे अमृत मुहूर्त आठ वाजून तीन मिनिटं ते नऊ वाजून पंचवीस मिनिटं. त्यानंतर आहे शुभ मुहूर्त दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं ते बारा वाजून अकरा मिनिटापर्यंत. त्यानंतर आहे चरमुहूर्त चौदा वाजून सत्तावन्न मिनिटं ते सोळा वाजून एकोणावीस मिनिटापर्यंत. त्यानंतर परत आहे लाभ मुहूर्त, तो आहे सोळा वाजून एकोणावीस मिनिटं ते सतरा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत. त्याचबरोबर आजचा जो राहू काळ आहे तो दुपारी बारा वाजेपासून दीड वाजेपर्यंत आहे. तसेच आजचा जो शुभ अंक आहे तो आहे एक, तीन, पाच आणि नऊ. आणि त्याचप्रमाणे आजचा जो शुभ रंग आहे तो आहे पांढरा, लाल आणि नारंगी. आता शुभरत्न सांगण्याआधी तुम्हाला प्रथम एक सूचना देऊ इच्छितो की कुंडली मार्गदर्शनाशिवाय कुठलाही रत्न वापरू नये. तर आजचा जो शुभरत्न आहे तो आहे माणिक, मोती आणि स्फटिक. ते आपण जे राशी भविष्य बघत आहोत त्यातला जो पुढचा सेक्शन आहे आज जन्माला आले बाळ. तर आज जन्माला आले जे बाळ आहे ते अतिशय कणखर वृत्तीचे, लढाऊ बाणा असले आणि सकारात्मक वृत्तीचे असणार आहे. त्याचबरोबर आज आपण बाराही राशींचं भविष्य बघणार आहोत. तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला आजचा दिवस अतिशय उत्तम आहे. तर आजच्या दिवशी फक्त त्यांनी एकच पथ्य पाळायचं, ते म्हणजे फटकळपणे बोलणं टाळायचं आहे आणि कुठल्याही महत्त्वाच्या ठिकाणी जाऊन कुठल्याही पद्धतीचं आपलं ठाम मत द्यायचं नाही आहे. शांतता ठेवूनच आजचा दिवस व्यतीत करायचा आहे. त्याचबरोबर आपण पुढची रास बघूया, वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना आज अपमान होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे अशा ठिकाणीच्या अशा ठिकाणच्या किंवा वादग्रस्त लोकांशी आपण भेटी टाळाव्या. कुठल्याही प्रकारची चिंता जर आज आपल्याला सतावत असेल, खूप लाँग टर्म आलेली असेल, अँझायटी असेल कुठल्या गोष्टीचा, आज काल भैरव जयंती आहे तर काल भैरवाची उपासना करा, काल भैरवाष्टकाचं वाचन करा. त्याचबरोबर आज मिथुन राशींबद्दल जर बोलायला गेलं तर आज आपल्या भावंडांकडून काहीतरी आपल्याला खुशखबर मिळू शकते. कुठल्या तरी चांगल्या प्रयत्नामध्ये आपल्याला त्यांची उत्तम सहाय्य असं मिळू शकतं. कर्क राशीचा विचार केला तर आपल्याला आजचा दिवस अतिशय सुंदर असा आहे.
तसंच आज जे स्वप्नाळू लोक आहेत त्यांनी थोडीशी मर्यादितच स्वप्न बघावी, कारण त्यांना आज खूप छान आणि सुंदर असा सुरेख दिवस आहे. सिंह राशीच्या लोकांनी आजचा दिवस हा आपलाच आहे असंच समजून वागावं, कारण आज त्यांच्या राशीला चंद्र येत असल्या कारणाने त्यांचं चंद्रबळ खूप छान आणि अतिशय उत्तम होत आहे. पण त्याचाच एक दुष्परिणामाचा भाग होऊ नये म्हणून जरा अतिधाडस तुम्ही टाळा. कन्या राशीचा जर विषय विचार केला गेला तर आजच्या दिवशी ही उत्तम अशी खरेदी करण्याची त्यांच्यासाठी संधी चालून आली आहे. तर कृपया आज जेवढा जास्तीत जास्त पैसा लुटता येईल नवऱ्याकडनं तेवढा लुटून घ्यावा. तसे तुळ राशीचा जर विचार करण्याचा केला तर आज वडिलांशी वाद होण्याचे प्रसंग आहेत, तर ते थोडेसे टाळावेत. बाकीचा दिवस अतिशय शुभ आहे. वृश्चिक राशीचा जर आज विचार केला तर आजचा दिवस हा मैत्रीचा आहे. आज मित्रांकडून तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. तसेच धनु राशीचा जर आज विचार केला विचार केला तर आज वैवाहिक जीवनात आनंदमय वातावरण असेल. तसेच याचा लाभ घेऊन आज स्त्रिया जे काही नवऱ्याचा खिसा खाली करता येऊ शकत असेल तो संपूर्ण खाली करून घ्यावा, आणि नसेल खाली करण्यासारखा तर किमान क्रेडिट कार्डवर तरी तो करून घ्यावा. मकर राशीसाठी आजचा दिवस छान असून आपल्याला स्वतःचे मनोबल उत्तम ठेवावे लागणार आहे. त्यांची जी थोडीशी नर्वस राहण्याची जी मनोधारणा आहे ती थोडीशी कमी त्यांनी करावी. तसेच कुंभ राशीसाठी आजचा जो दिवस आहे त्याला प्र प्रवासाचे योग आहेत. त्यांना नोकरी व्यवसायानिमित्त कुठेतरी आज प्रवासाला जावं लागू शकतं आणि त्यामुळे त्यांची नोकरी व्यवसायाच्या अंतर्भूत थोडी प्रगतीही देखील होऊ शकते. तसेच मीन राशीचा जर आज विचार केला तर मीन राशीवर शनी महाराजांची कृपादृष्टी असणार आहे, त्यामुळे त्यांना आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे. जे एवढे दिवस केलेले कष्ट आहेत त्या कष्टाचा आज कुठेतरी त्यांना चीज होताना अवश्य दिसेल. आज आपण जो सुविचार घेणार आहोत तो स्वामी विवेकानंदांच्या एका पुस्तकांमधनं घेणार आहोत. त्यांचं असं म्हणणं होतं की जीवन हे अल्पकाळ टिकणार आहे, संसारातील जे असार सुखभोग आहे हे क्षणभंगूर आहे आणि दुसऱ्यांसाठी जे जगतात तेच खऱ्या अर्थाने जिवंत असतात, बाकीचे सारे जिवंत असूनही मेल्यासारखे असतात. तर याच्यातनं काय म्हणणं आहे की जसं की आत्ता आपण कोविड गेला तर लोकांचं लाईफ बघा तुम्ही किती शॉर्टर स्पॅनमध्ये होतं. तर जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला दुसऱ्यांसाठी उपयोगी होता येईल, तुम्हाला दुसऱ्यांसाठी काही कर्म चांगलं करता येईल, त्यांच्या आयुष्यामध्ये काही बदल घडवता येईल, असं जर तुम्ही काही चांगलं जगलात तर ते लोकांच्या लाँग टर्म स्मरणात राहील आणि तुमचं आयुष्य तुम्हाला जगल्यासारखंही वाटेल. आयुष्याच्या सरते शेवटी जाताना तुम्हाला असं काही गिल्ट फील नाही राहणार की मी हे करू शकत होतो आणि मी हे केलं नाही. त्यामुळे कधीही जेवढं जास्तीत जास्त दुसऱ्याच्या उपयोगी पडता येईल, मग त्यासाठी जात पात, धर्म, भेद, तुम्ही लिंगभेद म्हणू शकता किंवा इतर कुठल्याही गोष्टीचा भेदाभेद न ठेवता ज्यावेळेस आपण एखाद्याला मदत करतो तर ते तुम्हाला कुठे ना कुठे रिवर्ट बॅक आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी होतंच. तर आज हा स्वामी विवेकानंदांचा जो विचार आहे तो आपण सगळ्या अंगी बाणवूया. नमस्कार, धन्यवाद.